म्हणलं मला काय तुमचं पैसे कोणाचं. शिवजयंती, स्वामी विवेकानंद, राष्ट्रमाता जिजाऊ, उगं छंद. मुलगा म्हणायचा आपल्याला एक दिवस कलेक्टर व्हायचं, लय शिकलेला होता, शिपाईची ही आली आड. ही लोक म्हणली ही भिंगारी कंपनी आर्थिक शिपायाची तरी नोकरी कर की, इथं पाटला बरोबरच इथंच यायचा सारखा. मग त्यानं गेला. आंबेडकर जयंती, शिवजयंती, सगळे जयंती आपल्या साजरे शाळेवर करायचं आणि लेकरांनी बक्षीस द्यायचं, त्याच्यामधून लेकरं हुशार व्हावी, ह्याच्या पाठीमागं काहीच नाही माझं, लेकरं कशी हुशार होते. मग चौदा एप्रिल सहा एप्रिलच्या ड्युटीला गेलता, सहा एप्रिलची ड्युटी केली आणि संध्याकाळी आला. आणि मग थोरल्याचं बी लग्न झालं आणि बारक्याचं बी, ह्याला आता नोकरी आहे म्हणून पाहुणे यायला लागलं. म्हणायचा दोन सुना घरात आल्या त्या माझ्या काय लग्नाची गडबड कर नका, मला एक दिवस मोठी नोकरी करायची, असली नोकरी करायची. सकाळी उठलाच नाही. मग शेतात आला, फोन आला, अंग गरम लागतो, उस्मानाबादला घेऊन गेला. मग काय झालं आणि काय नाही, मग त्यांनी सांगितलं गाढ झोपीतला अटॅक. आणि मग माझ्या डोळ्याला पाणी नाही काय नाही, असं रात्री हसून खेळून बोलाय ना, असं कसं झालं. मग सगळी चक्र आली. आमच्या मालकिनीला म्हणलं आयुष्यभर रडायचंय, फक्त याची काय काय ती बघू तरी दे की. मग माझ्याकडे डॉक्टर आली, म्हणली गाढ झोपीतला अटॅक, पी एस आय ती जमादार साहेब, ती त्याचं ती जेस साहेब सगळं ज जेस साहेबाचंच आडनाव जमादार साहेब होतं त्या टायमाला, ती मुस्लिमचं होतं ती. मग त्यांनी मला विचारलं काय करायचं, म्हणलं एक पोरगा असं शिकते, म्हणलं एक माझ्यापाशी काम करतंय, म्हणलं आणि ह्याच्यावरच आमचं सगळं होतं, म्हणलं वाटा करता म्हणलं. विचारलं म्हणलं ह्याची नेत्र चांगली आहे ती, म्हणले दान करता काय नाही, म्हणलं माझी पण घ्या, म्हणलं आता काय ज्याच्यासाठी मी जगत होतो ती मला म्हणले करा साया, म्हणलं माझ्या एकट्यावर जमतंय का, म्हणलं त्याची आई तर सगळी चक्रा यायला ते, म्हणलं मी मस्त आहे, म्हणलं मला त्याला त्याचं सगळं करून पुन्हा रडत बसायचंय म्हणलं. मग त्याचं नेत्रदान केली, सगळं त्याचं झाल्यास पुन्हा त्याला माझ्याकडे दिलं. मग त्या गाडीत घेऊन आला अंत्यविधीला, घेऊन आल्यास पुन्हा मी रडलो. आणि त्या अंत्यविधीला दहा हजार रुपये सुरुवातीला दहा हजाराचा चेक आणला होता, कोर्टाची लोक आली होती, विद्यार्थी माझ्याकडे येत होतं, म्हणलं दहा हजाराचा चेक आलाय, म्हणलं ती दहा हजाराची पुस्तकच ह्यांच्या ह्यांना सोबत घेऊन पहिलं दहा हजार ते झालेलं पुस्तकालाच. आणि मग असं आता येईल ती दहावी पुण्यतिथी आहे सात एप्रिलला, त्याची पुण्यतिथी मी यांना घेऊन शाळेवरच करतोय काहीतरी. बघा गेल्या वर्षी म्हणली काही ना काही दहाच हजार, एका पुण्यतिथीला शाळेला लाईट नाही म्हणली चोपन्न हजाराची लाईट केली.
दरवर्षी काही ना काही द्यायचं.
आणि असं इलेक्शन लागले, मला काय म्हणले महाराज इलेक्शन लागले, मोठ्या पोरी खाली बसता येत नाही मांडी घालून, एक वर्गाला डेस्क, म्हणलं मी स्वतःच देतो की. मग जवळजवळ एक एक लाख चाळीस हजार गेलं त्या डेस्कला, दहावीच्या वर्गाला चाळीस डेस्क, ऐंशी विद्यार्थी होते त्यावेळेस.
मग ती डेस्क आणि ती लाईट केली. आणि मग दरवर्षी काय कमी जास्ती असेल ती पाटलाली घ्यायचं द्यायचं, ह्यांना म्हणायचं काहीतरी द्या, ह्याला म्हणायचं शाळेला काहीतरी द्या. मला बंडा त्याने विचारलं होतं, तुम्ही शाळाच का निवडली? म्हणलं शाळेतूनच, शाळेमधूनच मोठी मोठी लोक झाली ती. अं, शहाजीराजेच्या पेमगिरी किल्ल्यावर मला सन्मान ठेवला होता बंडा तात्या करटकरांनी. ती नेत्रदान करताना तात्या रडत होतं पाटील, मी बोलत असताना तात्या रडलं. बघा म्हणलं स्वतःचा मुलगा, आणि तात्याने माझं पैसे दिलं, माझ्या खिशात पा पाचशे रुपये मी कमी होतोय तात्या, म्हणलं तीनशे रुपये तरी मी शाळेला देतोय, माझं दोनशे रुपयात भागत आहे. म्हणलं मला काय तुमचं पैसे कोणाचं नको आहे, मी कोणाचं पैसे आजपर्यंत घेतलं नाही, नको आपल्याला काय करायचं.
पाहुणे तर माहिती ओळख आहे की नाही?